नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24-25 फेब्रुवारीला कोर्स घेते. हा कोर्स ऑफलाईन आहे, ठाण्याला आहे. चौथा शनिवार आणि रविवार, तर सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4 अशी कोर्सची वेळ असेल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांनी 9699615507, 9699615507 या नंबरवर फोन करू शकता. आज बरेच रिझल्ट लागले, पण आज मार्केट टिकलं नाही. सुरुवातीला एक 250 पॉईंटच्या आसपास तेजीत होतं आणि ती सगळी तेजी निघून गेली आणि 800 पॉईंट साधारण मार्केट जेव्हा संपलं तेव्हा मंदीत होतं. बहुतेक काही रिझल्ट चांगले लागले, काही रिझल्ट खराब लागले, ते तर चालणारच. KEC इंटरनॅशनलला 1350 कोटीच्या ऑर्डर्स मिळाल्या. NTPCचं मार्जिन, रेव्हेन्यू दोन्हीही कमी झालं. झायडस लाईफला प्रोस्टेट कॅन्सरचं जे औषध आहे रेक्झिगो, हे त्यांनी लॉन्च केलं. लार्सन अँड टुब्रोला 10,000 ते 15,000 करोडच्या दरम्यान UAEमधून रिन्युएबल सोलर जनरेशन प्लांटसाठी ऑर्डर मिळाली. झी एंटरटेनमेंट सिंगापूरमध्ये इमर्जन्सी आर्बिट्रेशनच्या संबंधात उद्या सुनावणी होणार आहे. रॉयल ऑर्चिड हे गुजरातमध्ये जामनगर इथे नवीन हॉटेल त्यांनी सुरू केलं आहे. NTPC green एनर्जीनी महाराष्ट्र राज्य सरकारबरोबर एक MOU sign केला आहे. ग्रीन हायड्रोजन प्रोजेक्ट डेव्हलपमेंटसाठी हे MOU sign केलं आहे.
बजाज फिन्सर्वची जी सबसिडियरी आहे, होलली ओन सबसिडियरी, तिने व्हीगल हेल्थ केअर सर्व्हिसेस मधला 100% स्टेक 325 कोटी रुपयाला घेणार आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सगळाच गोंधळ असेल. आपल्याकडे बजेट येईल 31 तारखेला, म्हणजे आदल्या दिवशी रात्री आपल्याला फेडचा रिझल्ट काय आहे ते समजेल. दुसरे दिवशी बजेट येईल आणि त्याचप्रमाणे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये चीनमध्ये स्प्रिंग फेस्टिवलमुळे सुट्टी असते, तर त्याच्यामुळे कदाचित मागणी कमी राहण्याची शक्यता आहे. शेअर होल्डर्सनी झी आणि सोनीचं जे मर्जर आहे ते अंमलात आणावं अशी NCLTला रिक्वेस्ट केली आहे. अरविंदचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन वाढलं. KPIT टेक्नॉलॉजीजनी 2 रुपये 10 पैसे डिव्हिडंड डिक्लेअर केला, त्यांचा रिझल्ट मात्र चांगला आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन वाढलं. राणे ब्रेक्सचा पण रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळ्या गोष्टी वाढल्या. शेव्हिऑट, CHEVIOT, ही जूट किंवा तागाची कंपनी आहे, यांचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं. GPT infra यांचं प्रॉफिट आणि रेव्हेन्यू दोन्हीही वाढलं. मेघमणी ऑर्गॅनिक्स ही फायद्यातून तोट्यात गेली. बजाज फिन्सर्व यांचा फायदा वाढला, रेव्हेन्यू वाढलं, त्यांचं प्रीमियमसुद्धा वाढलं. सिम्फनीचं रेव्हेन्यू कमी झालं, प्रॉफिट आणि मार्जिन वाढलं. सुवेन लाईफ सायन्स, सुवेन लाईफ सायन्सचं लॉस कमी झाला पण रेव्हेन्यू पण कमी झालं. अपार इंडस्ट्री प्रॉफिट आणि रेव्हेन्यू वाढलं. स्ट्राइड्स फार्मा, स्ट्राइड्स फार्माचा रिझल्ट चांगला आला, ही तोट्यातून फायद्यात आली. इंडियन मेटलचा रिझल्ट सुंदर आला, प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. जे कुमार इन्फ्राचा चांगला आला. सुब्रोसचाही रिझल्ट चांगला आला. शांती गिअरचं मात्र प्रॉफिट मार्जिन कमी झालं, रेव्हेन्यू वाढलं. जिलेटचा रिझल्ट सुंदर आला, त्यांनी 85 रुपये डिव्हिडंड दिला. व्हील्स इंडियाचं प्रॉफिट कमी झालं, त्यांचं रेव्हेन्यू आणि मार्जिन दोन्हीही गोष्टी वाढल्या. द्वारिकेश शुगरचा रिझल्ट चांगला आला नाही, सगळंच कमी झालं. प्रॉफिट कमी, रेव्हेन्यू कमी, मार्जिन कमी. अडाणी टोटल यांचं प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन कमी झालं. BELला 847 कोटींच्या ऑर्डर मिळाल्या. या दोन ऑर्डर्स मिळाल्या वित्त मंत्रालयाकडून. एशियन ग्रॅनायटो यांचा तोटा कमी झाला, रेव्हेन्यू वाढलं. थायलंड, इटली, UK इथे व्यवसाय सुरू करण्यासाठी त्यांना बोर्डाने मंजुरी दिली. कॉरोमंडलचा रिझल्ट चांगला आला नाही, सगळ्या गोष्टी कमी झाल्या. ज्युबिलंट इनग्रेव्हिया रिझल्ट चांगला आला नाही, पण याने 2.5 रुपये डिव्हिडंड दिला. ब्लू स्टारचा रिझल्ट चांगला आला, पण मार्केट सरता सरता तो रिझल्ट आला. 1082 रुपयापासून 1120पर्यंत तो शेअर वाढला. श्याम मेटॅलिक्स श्याम मेटॅलिक्सचाही रिझल्ट चांगला आला. डॉक्टर रेड्डीजचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन 29.3% एवढं आलं. टीम लीज यांचं प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं, पण मार्जिन कमी झालं. TCSनी UK Aviva यांच्याबरोबरची कराराची मुदत 15 वर्षासाठी वाढवली. महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्स यांचं प्रॉफिट कमी झालं, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं. सर्व्होटेक पॉवर सिस्टीम आणि BPCL दोघं मिळून 1800 EV charging stations pan India लावणार आहेत. PB fintech म्हणजे पॉलिसी बाजार.com ही तोट्यातून फायद्यात आली. ZF commercial यांचा रिझल्ट ठीक आला, पण VIPचा रिझल्ट मात्र चांगला आला नाही. L&Tचं प्रॉफिट 2947 कोटी झालं, आधीचं 2553 कोटी होतं. त्यांचं रेव्हेन्यू 55,128 कोटी झालं, पूर्वीचं 46,389 कोटी होतं आणि त्यांचं मार्जिन 10.5% एवढं झालं. बरेच रिझल्ट आपण कव्हर करू शकलो, पण रिझल्ट लागल्यानंतर काही काळ शेअर वर राहून नंतर पुन्हा शेअरचा भाव कमी झाला, अशी आजची स्थिती होती. हा आठवडा एकंदरीतच पूर्ण गोंधळाचा आहे. बऱ्याच गोष्टींना आपल्याला सामोरं जायचं आहे. तर मार्केट कसं रिॲक्ट होत आहे त्याप्रमाणे आपण आपली मूव बदलली पाहिजे. 10 प्रकारे विचार केला पाहिजे. एकाच बाजूने तुम्ही विचार करत राहिलात तर मात्र गोंधळ होईल आणि त्यावेळेला ज्या गोष्टी घडतायत त्याचं रूपांतर तुम्हाला फायद्यात करून घेता येणार नाही. त्यामुळे काळजीपूर्वक ट्रेड केला तर फायदा नक्की होईल. बघा कसं तुम्हाला जमतंय आणि आपण मार्केट काय काय लहर मार्केटची दाखवत आहे ते पाहूया. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपली भेट होईल. नमस्ते.